नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classesच्या या युट्यूब चॅनलवर सुरुवातीला मी तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 5वी नवोदयच्या पुस्तकातील गणित स्वाध्याय 8.3. त्याच्यातला पहिला प्रश्न कंस आणि गुणाकार दिलेला आहे. तर सुरुवातीला नियमानुसार आपण कंस सोडू, नंतर त्यांचा गुणाकार करूया. पाहू उत्तर काय येतं. तर ह्या ठिकाणी काय दिलेलं आहे मी इथं सोडवतो. तर 2 1 जा 2 आणि त्याचा 1 मायनस करायचा आहे, म्हणजे 1/2 गुणिले जशास तसा. 3 1 जा 3, 3 मायनस 1 2 अपॉन 3 म्हणजे 2/3. हा गुणाकार जसास तसा. 4 1 जा 4 मायनस 1 म्हणजे 3/4. हा गुणाकार जसास तसा. 5 1 जा 5 मायनस 1 4, 4/5 बरोबर किती आपल्याला विचारण्यात आलेलं आहे. मग ह्या ठिकाणी एवढं सोडवल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की वरच्या संख्येचा गुणाकार करून वरती लिहू शकतात, खालच्यांचा गुणाकार करून खाली लिहा आणि खालच्या संख्येने वरच्या संख्येला आपण भाग देऊ शकतो, किंवा ह्याच ठिकाणी आपण काटाकाटी करू शकतो. 2 1 जा 2, 2 1 जा 2, 3 1 जा 3, 3 1 जा 3, 4 1 जा 4, 4 1 जा 4. या ठिकाणी काय उरलं 1, 1 गुणिले 1 म्हणजे वरती आलं 1 आणि खाली 5 गुणिले सॉरी 1 गुणिले 5 5 म्हणजे 1/5. पुढचा प्रश्न आहे दुसरा, 3.1/2 आणि 3.1/2 यांचा गुणाकार किती येईल, यांचा गुणाकार करायचा आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, 3.1/2 गुणिले 3.1/2 या ठिकाणी यांचा गुणाकार आणि त्याच्यात वरची संख्या मिळवायची असते, हे तुम्हाला आता माहीत झालेलं आहे. 3 2 जा 6 आणि 1 7, 7/2 गुणिले 3 2 जा 6 आणि 1 7, 7/2. आता वरच्यांचा गुणाकार वरती, खालच्यांचा गुणाकार खाली, कारण या ठिकाणी आपल्याला काटाकाटी म्हणजे भाग देऊ शकत नाही, म्हणून 7 7 जा 49 आणि 2 2 जा 4, 49/4. मग ह्या ठिकाणी आपण त्याला भाग देऊया, कारण ह्या ठिकाणी असं उत्तर दिलेलं नाही. 49ला 4ने भाग देऊया, 4 1 4, 4तून 4 गेले 0, हा 9 खाली जसास तसा, 4 दुनी 8, 9तून 8 गेले उरले 1. मग ह्या ठिकाणी याचं लिखाण कसं करतो विद्यार्थी मित्रांनो आपण, जो हा संख्या आहे ज्याच्याने आपण भाग देतो ती म्हणजे खालची संख्या छेदस्थानी जी आहे ती जशास तशी लिहायची, जी बाकी उरलेली आहे ती वरती लिहितो आणि जे उत्तर म्हणजे भागाकार आलेला आहे ती पूर्ण संख्या असते म्हणून ती ह्या ठिकाणी लिहायची. 12.1/4 या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक डी म्हणजे या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालं आहे. पुढचा प्रश्न पाहूया तिसरा. एक तार 2.3/4 मीटर लांब आहे, तिचे दोन तुकडे होतात. एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा 5/8 मीटर मोठा आहे. मोठ्या तुकड्याची लांबी आहे. 2022 ला आलेला हा प्रश्न. मग ह्या वेळेस विद्यार्थी मित्रांनो जर असं दिलेलं असेल 2.3/4 याच्यापेक्षा काय दोन तुकडे आहेत. आता दोन तुकडे म्हणजे यांची बेरीज ऑलरेडी दिलेली आहे. एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा 5/8 ने मोठा, जर मोठा विचारला असेल तर त्याच्या ती संख्या मिळवायची. याच्या सोडवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहे, मी तुम्हाला ह्या पद्धतीने सोडून देतो ते समजून घ्या. आता हे मिळवायची आणि मिळवल्यानंतर त्याला दोनाने भाग द्यायचा. हे पूर्ण उत्तर सोडवल्यानंतर त्याला दोनाने भाग द्यायचा. पहा या ठिकाणी, आणि जर तुम्हाला कमी विचारलं असेल तर त्या ठिकाणी मायनस करायचं आहे. आता मोठी विचारलंय म्हणून आपण ती मिळवलेली आहे. यांचा तिरकस गुणाकार 4 2 जा 8, 8 मध्ये 3 मिळवले 11 म्हणजे 11, 11/4 अधिक 5/8. बेरीज केव्हा होते? ज्यावेळेस त्यांचे छेद समान असतील. मग छेद समान करण्यासाठी 11/4 याला आपण दोनाने गुणूया, खाली दोनाने म्हणून वरती पण दोनाने गुणूया. 11 2 जा 22 आणि 4 2 जा 8. ह्या ठिकाणी काय मिळालं आपल्याला विद्यार्थी मित्रांनो? 22/8. आणि ह्या ठिकाणी काय करायचंय, हा मिळवायचा होता म्हणून 5, हा 8 आणि हा 8 छेद समान केले म्हणून जो छेद होता मी एकच लेखान केलेला आहे. यांची बेरीज 22 मध्ये 5 मिळवले 27/8. या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं यांचा काय करायचं आहे, भाग द्यायचा आहे. कशाने? दोनाने, म्हणून भागिले 2. आता 2 आहे म्हणजे त्याच्या खाली जर काहीच नसेल तर त्याच्या खाली असतो 1. आणि भागाकार आला तर हा सोडवत असताना आपण काय करतो, त्याला व्यस्त म्हणजे गुणाकार, म्हणून 27/8 भागाकारचा व्यस्त गुणिले म्हणजे गुणाकार.
हा गेला वरती 1 आणि खाली आले 2. आता ह्या ठिकाणी वरच्या संख्यांचा गुणाकार वरती, खालच्या संख्यांचा गुणाकार खाली, हा नियम तुम्हाला माहीत आहे. 27 एक 27 आणि 8 दुनी 16 म्हणजे 27 1 जा 27 आणि 8 2 जा 16. ह्या ठिकाणी असं उत्तर आपल्याला मिळालेलं नाही, म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. म्हणून या ठिकाणी आपण काय करूया, 27 ला आपण 16 ने भाग देऊया. 16 1 16. या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, 27 7, 7 मधून 6 गेले 1, 2 1 गेला 1. ह्या ठिकाणी जो 16 होता तो जसास तसा, राहिलेली बाकी लिहितो वरती आणि भागाकार पूर्ण आलेली संख्या इथं 1.11/16 मीटर. पर्याय क्रमांक ए मध्ये दिलेलं उत्तर योग्य आहे. पुढचा प्रश्न चौथा, एका शाळेत एकूण विद्यार्थ्यांपैकी 3/5 मुलगे आणि 800 मुली आहेत. मुलांची संख्या आहे. 2021 ला आलेला प्रश्न. आता मुलांची संख्या विचारलेली, मी एकदम शॉर्टकट मेथड या ठिकाणी वापरतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, 3/5 एका शाळेत एकूण विद्यार्थ्यांपैकी किती विद्यार्थी माहीत नाही, 3/5 मुलं आहेत. मग आता मला सांगा, 3/5 जर मुलं आहेत तर 5 भाग पूर्ण होण्यासाठी किती कमी आहे? 2. मग ह्या ठिकाणी आपल्याला लगेच कळलं की 2/5 काय आहेत? मुली. आणि त्या मुली आपल्याला अंकात दिलेल्या आहेत म्हणजे 800. मग आता हे कळल्यानंतर आपल्याला काय करतंय की 2 भाग म्हणजे 800, एक भाग म्हणजे किती झाले? 400. आलं लक्षात आता? बरोबर. आता 3 भाग मुलं विचारली, एक भाग किती झाले? 400. म्हणून 400 गुणिले 3, 1 2 0 जशास तसे 3 4 जा 12, उत्तर मिळालं 1200. पर्याय क्रमांक सी, 1200 हे काय मिळाले आपल्याला? मुलं. खूपच सोपं आहे हे, फक्त तुम्हाला केव्हा कळेल? प्रॅक्टिसने. त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिसची खूप आवश्यकता आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. एका खोक्यात 500 अंडी आहेत, 325 फुटली, उरलेल्यांपैकी 4/5 अंडी विकली, उरलेल्या अंड्यांची संख्या किती आहे? आता विकल्यानंतर फुटल्यानंतर उरलेली आपल्याला विचारलेली आहे. तर पहा या ठिकाणी एका खोक्यात किती अंडी? 500. त्यापैकी 3 छेद म्हणजे काय करतो आपण? भाग देतो. ह्या पद्धतीने त्याची झाली योग्य मांडणी. 25 1 जा 25 आणि 25 2 जा 50, हा 0 जसा तसा. 20 गुणिले 3, म्हणून याचं उत्तर मिळालं आपल्याला 60. 20 गुणिले 3 60. आता 60 अंडी ही फुटली उरलेल्यांपैकी. मग आता मला सांगा, जर 500 पैकी 60 अंडी फुटली म्हणजे मायनस केली तर उरली किती? 440 अंडी. आता उरलेल्यांपैकी 4/5 अंडी विकली म्हणजे याच्यापैकी एवढी अंडी विकली तर उरलेल्या अंड्यांची संख्या मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, 4/5 म्हणजे याला पूर्ण होण्यासाठी किती भाग कमी आहे? 1. मग 1/5 उत्तर शोधा ना. आणखी ते उत्तर शोधणार, नंतर मायनस करणार, त्यापेक्षा एवढी अंडी फुटली, सॉरी उरलेल्या अंड्यांची संख्या, मग 1/5 उरलेल्या अंड्यांची संख्या शोधूया. या ठिकाणी 440 गुणिले 1/5, 5 1 जा 5 आणि 5 8 जा 40. आता 44 मधून जर 40 मायनस केले तर उरले 4, संख्या तयार झाली पुन्हा 40 आणि 5 8 जा 40. आता 88 मल्टिप्लाय 1 88. या ठिकाणी पर्याय क्रमांक बी त्याचं योग्य उत्तर. किती सोपं होतं. पुढचा प्रश्न आहे सहावा. हे सत्य होण्यासाठी बॉक्सच्या जागी म्हणजे चौकोनाच्या जागी कोणता अंक असावा? मग हे आपल्याला एकदम सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो. हे उदाहरण आपण कंटिन्यू सोडवत येतोय. यांचा करावा लागेल गुणाकार आणि वरती संख्या मिळवायची. म्हणून 12 अधिक या पद्धतीने आपल्याला तिथं 6 दिलेले आहे आणि 13.1/6, 1/6. सुरुवातीला हे सोडूया म्हणजे किती आहे ते कळेल आपल्याला. यांचा करावा लागतो तिरकस गुणाकार. 13 6 जा 78 आणि त्याच्यात प्लस 1 मिळवला म्हणजे 79 अपॉन 6 म्हणजे छेदस्थानी 6. आता याचं उत्तर आपल्याला मिळाले 79/6. आता या ठिकाणी यांचा गुणाकार करूया. 12 6 जा 72. आता 72 मध्ये किती मिळवले तर आपल्याला 79 मिळतील. लगेच आपल्याला करते हा 6 खाली जसाच तसा. मग 72 मध्ये जर 7 मिळवले तर किती होतात? 79 आणि हा 6 जसा तसा, म्हणजे योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक बी. किती सोपं होतं. पुढच्या आणि या स्वाध्यायाच्या शेवटचा प्रश्न आहे. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू तुमच्या मोबाईलवर मिळत असतील. प्रश्न सातवा, एक भांडे पाण्याने एक पंचमांश भरलेले आहे. आता एक पंचमांश म्हणजे किती? 1/5 एवढे भरलेले आहे. ते पूर्ण भरण्यासाठी आणखी 40 लिटर पाणी लागत असेल तर त्या भांड्याची क्षमता किती आहे? 2014ला आलेला प्रश्न, इतका सोपा प्रश्न आहे, फक्त तुम्हाला काही गोष्टी समजून घेणं खूप महत्वाचं आहे. मी तुम्हाला समजून घेण्यासाठी ही पाण्याची टाकी घेतोय. 1 2 3 4, बघा 1 2 3 4 5. जर 5 भागांपैकी एक भाग भरलेला आहे तर किती भाग भरायचे बाकी आहेत विद्यार्थी मित्रांनो? 4. आणि 4 भाग भरायचे बाकी आहेत आणि त्याला 40 लिटर पाणी लागते. या 4 भागांना जर 40 लिटर पाणी लागत असेल तर 5 भागांना किती लिटर पाणी लागेल? व्हेरी गुड, 50 लिटर. किती सोपं होतं, म्हणून पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर. चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी. धन्यवाद.